नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सलग दुसऱ्यांदा अपयश- इस्रोच्या P S L V C बासष्ट मिशनमध्ये नेमके काय बिघडले? इस्रोची महत्त्वाकांक्षी मोहीम दुसऱ्यांदा अपयशी ठरली आहे. या मोहिमेत सोळा पेलोड आणि इतर उपकरणं नेली जात होती. पृथ्वीवर लक्ष ठेवणारा म्हणजेच निरीक्षण करणारा उपग्रह, इतर उपकरणं आणि सोळा पेलोड घेऊन जाणारे भारतीय रॉकेट प्रक्षेपणानंतर आपल्या नियोजित मार्गावरून भरकटलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोच्या विश्वासार्ह मानल्या जाणाऱ्या प्रक्षेपण यानासाठी हा आणखी एक मोठा धक्का मानला जात आहे. पोलर सॅटेलाईट लॉन्च व्हेकलला पी एस एल व्ही अवघ्या आठ महिन्यांत दुसऱ्यांदा अपयश आलं आहे. रॉयटर्स वृत्तसंस्थेनुसार यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेच्या प्रतिमेला धक्का बसला आहे. आतापर्यंतच्या सुमारे साठ मोहिमांपैकी नव्वद टक्क्यांहून अधिक मोहिमा यशस्वी ठरल्या आहेत. P S L V C बासष्टने सोमवारी बारा जानेवारी सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी श्रीहरिकोटा येथून सतीश धवन अंतराळ केंद्रातून उड्डाण केलं. या रॉकेटमधून E O S A one निरीक्षण उपग्रहासह भारत आणि परदेशातील स्टार्टअप्स व शैक्षणिक संस्थांनी विकसित केलेले आणखी पंधरा पेलोड नेले जात होते. इस्रोच्या मिशन कंट्रोलनुसार उड्डाणाच्या बहुतांश वेळेत रॉकेटची कामगिरी सामान्य होती. मात्र नंतर अचानक तांत्रिक बिघाड झाला आणि रॉकेट आपल्या मार्गावरून भरकटलं. इस्रोने एका निवेदनात सांगितलं की, P S L V C बासष्ट मोहिमेला पी एस थ्री टप्प्याच्या शेवटी तांत्रिक बिघाडाचा सामना करावा लागला. या घटनेचे सविस्तर विश्लेषण सुरू करण्यात आलं आहे. मात्र नेमका कोणता बिघाड झाला किंवा रॉकेट शेवटी कुठे पोहोचलं याबाबत या निवेदनात स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाही.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.